केवळ समाज जागृत झाला आणि त्या जागृतीला पत्रकार मंडळाने आमच्या पाठीमागं कोणी कुठला नेता नाही, कुठलं राजकीय पाठबळ नाही, फक्त आणि फक्त आम्हाला तुमची संरक्षण आणि तुमची साथ आम्हाला या निमित्तानं हवा आहे. आता आज जो मुख्य हेतू जो आहे, हैदराबाद गॅजेटनुसार कैकाडी समाजास एस टीच्या सवलती मिळण्याबाबत आपल्याला ज्ञात आहे. महाराष्ट्र शासनाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढला. त्या जी आरनुसार महाराष्ट्रातील एका मोठ्या समाजाला सवलती त्यांनी जाहीर केल्या. वास्तविक पाहता त्याच्यामध्ये त्या हैदराबाद गॅजेटमध्ये छोट्या छोट्या गरीब जमातींना सुद्धा त्यांनी आंध्र प्रदेश म्हणजे आजचा तेलंगणा आणि आजचा आंध्र प्रदेश या ठिकाणी एस टीच्या सवलती आहेत. त्यामध्ये कैकाडी संपूर्ण भारतामध्ये कैकाड्यांना वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. त्याच्यामध्ये येरकुला असेल, भजंत्री असेल, कुरवा, कोरवा, कुरवा, कुरवा, कुरु, नायकान, कैकाडी या संपूर्ण म्हणजे जवळजवळ चौऱ्याऐंशी आमच्या कैकाडी समाजात चौऱ्याऐंशी नावानं संपूर्ण भारतामध्ये ओळखलं जातं. आम्ही ट्रायबलच आहोत. सतराशे त्र्याण्णवच्या वेळेला म्हणजे प्लासीच्या लढाईच्या नंतरनं ब्रिटिशांना या देशामध्ये साम्राज्य पसरवायचं होतं. त्यावेळेला त्यांनी सामाजिक जो अभ्यास केला, सतराशे त्र्या त्र्याण्णव साली ज्या ट्रायबल्स यादी त्यांनी जाहीर केल्या त्याच्यामध्ये कैकाडी ही जमात म्हणून उल्लेख आहे. आपल्या देशामध्ये कास्ट म्हणजे जात, ट्रायबल म्हणजे जमाती हा इंग्रजी आणि मराठीचा अर्थ आपण घेतो, परंतु गेल्या साठ सत्तर वर्षात कैकाडी ही जात नावाची उल्लेख केली, त्याच्यामुळं आमचं वाटोळ झालेलं आपल्याला दिसून येतं. ब्रिटिशांनी अठराशे एकाहत्तरच्या ज्या काही गुन्हेगार जमाती कायद्यातील आदिवासींना त्यांचा बिमोड करण्यासाठी क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट, पुन्हा एकदा सांगतो, क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट म्हणजे गुन्हेगार जमाती कायदा त्यांनी लागू केला आणि त्याचबरोबर अठराशे चौऱ्याहत्तरला जंगलविषयक कायदा आणला. या जंगलविषयक कायद्यामुळं आमच्या कैकाडी समाज हा जंगलावर अवलंबून असलेला, म्हणजे त्याचा पोटा पाण्याचा प्रश्न हा आपल्या जंगलावर अवलंबून असा. कैकाडी याचाच अर्थ कैक आणि काडी, काडी म्हणजे कड्डी आम्ही आमच्या भाषेत म्हणतो, म्हणजे काडी. त्याच्यापासून जे विणलेले जे काही केरसुने असतील, खोरा खराटे असतील, आजच्या ज्या सोप्या भाषेत सांगायचं ब्रश जे आपल्याला म्हणतो ते आमच्या भाषेत कुंची म्हणले जातात. कुंची याचा अर्थ ब्रश थोडक्यात. हे आम्ही करत होतो.
आणि असे छोटे छोटे जे काही जमाती त्यावेळेला होत्या त्यांना आपण राष्ट्रीय असं म्हणतो त्यावेळच्या प्राचीन भाषेमध्ये, त्या ब्रिटिशांच्या विरोधात लढल्या. त्यामुळं त्यांनी कैकाड्याला म्हणजे यरकुला, भजंती, कुरवा, कोरवा, कुरवा, कुरवा, कुरु, नायकान या जमातीचा समावेश गुन्हेगार जमाती म्हणून केला. जर तुम्ही जर बघितलं, आम्ही कुठला दरोडा टाकला नाही किंवा कुठल्या देशाचं लुटलं नाही. आम्ही काय चोरलं? फुलं, फळं, जंगलातील लाकडं, म्हणजे त्याच्यासाठी मिठापिठा आणि महाभारतातील एक कथा, आता ते विषयांतर होईल हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे प्राचीन काळात आम्ही ही कैकाडी जमात होती, म्हणजे अस्तित्वात होतं. फार संत एकनाथांच्या भारुड्यामध्ये सुद्धा कैकाडीबाईचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. म्हणजे आम्हाला सांगायचा मुद्दा काय, जे काही एस सी एस टी आयोग, राष्ट्रीय आयोगाने जे काही क्रायटेरिया निश्चित केलेले आहे त्याच्यामध्ये आम्ही त्या क्रायटेरिया पूर्ण करतो. विशेषतः संपूर्ण भारतामध्ये जे काही, विशेषतः दक्षिण भारतातले आम्ही आहोत, त्याच्यामध्ये तामिळनाडूमध्ये आम्हाला कुरवा, कुरवार, कुरु, नायकान म्हणून ओळखलं जातं. आंध्र प्रदेशमध्ये यरकुला, कैकाडी म्हणून ओळखलं जातं. तेलंगणामध्ये यरकुला, भजंत्री, कुरवा, कोरवा म्हणून ओळखलं जातं. कर्नाटकमध्ये कोरमा, कोरवा, भजंत्री आणि महाराष्ट्रामध्ये कैकाडी. म्हणजे त्याचे काही उपजाती आहेत गॅझेटप्रमाणे, याच्यामध्ये पामलोर आहे, गाव कैकाडी आहे, कुंची कोरवा आहे आणि केरळामध्ये सिद्धनागर आणि पॉंडिचेरी, कटनायर अशी अनेक राज्यात वेगवेगळी नावे आहेत. पूर्ण संपूर्ण भारतात ही कैकाडी एकच जमात आहे. आमच्या रोटीबेटीच्या पूर्वपरा चालत आलेल्या आजही आता आम्ही बघितलं तर आमचे सगळे नातेवाईक, माझी आई स्वतः आंध्र प्रदेशची, आता काका काकाचं नातेवाईक सगळं कर्नाटकाचं, त्यांचे नातेवाईक हैदराबादचे, त्यांचे नातेवाईक मद्रासचे, असं आमचं नातेसंबंध घट्ट आहे. असं असताना सुद्धा आम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकलं गेलं आहे. विशेषतः मुंबई इलाख्याच्या इलाख्यामधून जे दोन राज्य निर्माण झाले त्याच्यामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात या दोनच राज्यामध्ये आपण तिसऱ्या सूचीमध्ये आहोत. बाकीच्या सगळ्या राज्यामध्ये आम्ही पार्ट ऑफ एस सी आणि एस टी आहोत. मग इथंच असं का झालं तर रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट नावाचा जो रूल आहे एकोणीसशे छप्पनला बहुभाषिक प्रांत रचनाच्या वेळेला संसदेने जी स्वीकारली होती त्याची पायमल्ली राज्य सॉरी गुजरात आणि महाराष्ट्राने केलेलं दिसतं. याच्यामध्ये राजस्थान आणि आंध्र प्रदेशांनी त्या रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटचं तंतोतंत पालन केलेलं आपल्याला दिसतं. म्हणून राजस्थानामध्ये मीना आणि आमच्या आंध्र प्रदेशमध्ये यरकुला.
आता सध्या तुमची जी
तुम्ही माहिती द्याल, दुसरे कोणाला त्यांना माहिती द्याल.
ते
आम्ही बोलतो, विचार तुम्हाला काय.
नाही, नाही.
आता सध्याला कैकाडी समाज
ही गोष्ट काढण्याच्या
तर या कैकाडी समाजाला संविधानिक न्याय मिळावा याच्यासाठी सत्तावीस ऑक्टोबरला आम्ही मोठं आंदोलन करतोय. या आंदोलनासाठी आपली साथ आम्हाला हवी आहे अशी या ठिकाणी विनंती करतो.
राज्यात राज्यात एकूण किती समाज आहे, किती संख्येने आहे समाज?
आम्ही खूप छोट्या संख्येनं आहोत, अंदाजे सात ते आठ लाखाची संख्या असेल.
संख्या अंदाज आणि जिल्ह्यामध्ये आपल्या
जिल्ह्यामध्ये असतील एक
जिल्ह्यामध्ये पंचवीस ते तीस हजार.
पंचवीस ते तीस हजार, विशेषतः सेटलमेंटमध्ये जास्त आहे.
आता हैदराबाद गॅझेटमध्ये या तुम्ही जे म्हणताय ते उल्लेख होतोय का?
हो आहे, एरकुला म्हणून आहे.
आता सध्याला कोणत्या बेस खाली तुम्हाला आरक्षण आहे
आम्हाला विजयंत अ मध्ये आहे महाराष्ट्रामध्ये.
आणि मूळ मागणी काय आहे तुमच्या सध्याला?
आम्हाला आदिवासींची एस टीची मागणी आहे आमची.
असं कुठल्या दुसऱ्या राज्यामध्ये झालंय?
हो आहे की, कर्नाटकमध्ये आहे, सगळीकडे आहे. फक्त मी सांगितलं ना, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये आमचा प्रश्न आहे.
याच्या आधी पाठपुरावा केला का?
हो, गेले चाळीस वर्ष आहे.
पश्चिम महाराष्ट्र सोडून.
तिथं त्याच वेळेला सांगत होते दुसऱ्या राज्याचं आम्हाला सांगू नका. मग दुसऱ्या राज्याचं एखाद्या राज्या एखाद्या समाजाला चालतं महाराष्ट्रामध्ये, आम्हाला काय चालू नाही? म्हणून आमची अशी मागणी आहे, हैदराबाद गॅजेटची संपूर्ण अंमलबजावणी झाली तर कैकाडी समाजाचा ऑटोमॅटिकली प्रश्न सुटतो.
म्हणजे म्हणजे जरांगे पाटील आंदोलन करून ते हैदराबाद गॅझेट करून घेतलं, त्याचं बेनिफिट तुम्हाला मिळेल.
हो, यस, डेफिनेटली. एक प्रकारची कोंडी त्या माणसाने फोडली आहे, त्यांचे आम्ही आभारी आहोत.